जत नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025-26 ही आता येऊ घातलेली आहे. या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आमच्या भारतीय जनता पार्टीच्या बऱ्याच प्रभागातील नगरसेवकांनीही अर्ज दाखल केलेले आहेत, पुरुष असो, महिला असो. आणि आज आम्ही आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जे आहेत ते डॉ.रवींद्र आरळी सर यांचाही अर्ज आम्ही आजच आत्ताच जस्ट दाखल करून बाहेर आलेला आहे. आणि माझ्या सर्व उमेदवारांना व डॉ.रवींद्र आरळी सरांना व इतर ज्यांनी कुणी अर्ज दाखल केले आहेत त्यांना या 2025-26च्या नगरपालिका निवडणुकीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
नगर परिषद निवडणूक आणि आत्ताच भारतीय जनता पार्टीतर्फे डॉ.रवींद्र आरळी साहेबांचा अर्ज आम्ही दाखल केलेला आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीच्या बऱ्याचशा नगरसेवकाशी जे लढवणार आहेत त्यांनीसुद्धा अर्ज दाखल केलेले आहेत. मी जे नगरसेवक आहेत भारतीय जनता पार्टीचे आता अर्ज भरलेत आणि भरणार आहेत त्यांनाही शुभेच्छा देतो. त्याचबरोबर डॉ.रवींद्र आरळी साहेब यांनाही मी शुभेच्छा देतो. तसेच आम्ही ही निवडणूक आता येणाऱ्या सुरुवात होते आणि त्या सुरुवातीमध्ये आम्ही आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या यांच्या नेतृत्वाखाली जे विकासाचं धोरण आहे, जे आमदार साहेबांनी जे विकासाचं धोरण राबवलं आहे या शहरामध्ये असेल, या तालुक्यामध्ये असेल, हे विजन घेऊन डॉ.रवींद्र आरळी साहेब आणि इतर सर्व नगरसेवक यांच्या प्रचारात उतरू आणि नक्कीच येणाऱ्या 3 तारखेला या जत नगर परिषदेवर नगराध्यक्ष सहित नगरसेवकांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचा आम्ही झेंडा फडकवू.